दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील नासाडी पुलाजवळ एक हृदयद्रावक अपघात घडला असून हाजी लॉन समोर आयशर गाडीच्या चाकाखाली येऊन एका कॉलेजच्या युवतीचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना 15 जुलै रोजी दुपारी साधारणपणे 2:30च्या सुमारास घडली. वडाळागाव पाथर्डी रस्त्याच्या दिशेने द्वारकाकडे जाणाऱ्या ॲक्टिवा क्रमांक MH 15 DZ 8625 वरून सुहाना शेख ही युवती प्रवास करत होती. ही टुलिप टॉवर आयशा मस्जिद परिसरात राहत होती. या दरम्यान मोहम्मद अली रोडवरून मागून आलेल्या आयशर गाडी क्रमांक MH 15 JK 7011ने भरधाव वेगात व ओव्हरटेक करण्याच्या नादात ही ॲक्टिवाला धडक दिली. गाडीचा मागचा टायर थेट ॲक्टिवावरून गेल्याने सुहाना शेख हिच्या डोक्यावर गंभीर इजा झाली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मुंबई नाका police स्टेशनला माहिती दिली. police अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आयशर गाडीचा चालक योगेश सुभाष जाधव, राहणार लासलगाव चेहेडी, याला ताब्यात घेतले व त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. या दरम्यान मृतदेह नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून रस्त्यावरील वेग आणि ओव्हरटेकच्या बेजबाबदारपणाचे गंभीर परिणाम पुन्हा एकदा समोर आले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.